हाय एव्हरीवन, नमस्कार and welcome back to my channel. तर आज मी तुमच्याशी काही किचन प्रोडक्ट्स शेअर करणार आहे. ॲक्च्युली आपल्या स्त्रियांचा भरपूर असा वेळ ना किचनमध्ये जातो. आता किचनमध्ये काम करताना जर आपलं किचन सुंदर असेल, युजफुल आयटम्स आपल्याजवळ असतील तर आपल्याला आपली कामं बोर वाटणार नाही. तर असेच काही युजफुल प्रोडक्ट मी शेअर केले आहेत. आणि आपण जेव्हा किचनमध्ये काम करतो तेव्हा आपला सतत विचार असतो की काहीतरी नवीन, काहीतरी युजफुल आणि काहीतरी सुंदर दिसणारं असं काहीतरी आपल्या किचनमध्ये पाहिजे आहे आणि आपल्या बजेटमधल्या गोष्टी आपण नेहमीच शोधत असतो. तर आज मी बरेच असे प्रोडक्ट्स मागवले आहेत. ॲक्च्युली हे प्रोडक्ट्स माझ्यासुद्धा विश लिस्टमध्ये खूप दिवसापासून होते. फायनली मी ते सगळे ऑर्डर केले, रिव्ह्यूज, रेटिंग आणि सगळं चेक करून फायनली मी ते बोलवले आहेत आणि एक एक करून आज मी तुमच्याशी सगळं शेअर करते. आपल्या किचनला नवेपण देणारं, युजफुल, बजेट फ्रेंडली आणि काही प्रोडक्ट तर खरंच अगदी प्रेमात पाडणारे आहेत, इतके सुंदर दिसतात. त्यामुळे आपलं किचन तर सोडाच, आपला डायनिंग एरियासुद्धा खूप सुंदर दिसेल. आता कोणते प्रोडक्ट आहे याबद्दलची उत्सुकता असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग एक एक करून सगळे प्रोडक्ट्स आता मी तुमच्याशी शेअर करते. तर सगळ्यात पहिलं प्रोडक्ट, आणि हे पहिलं प्रोडक्ट आहे आपली ही फ्रूट बास्केट, जी मागच्या 3 ते 4 दिवसापासून मी यूज करते आहे आणि हे प्रोडक्ट माझ्या विश लिस्टमध्ये खूप दिवसापासून होतं. फायनली ते घरी आलं आणि लगेचच मी यूज करायला काढलं. तर ही आहे फ्रूट बास्केट, ज्याचं मटेरियल स्टेनलेस स्टीलमध्ये आहे आणि ॲपलच्या शेपमध्ये आहे. दिसायलाही अट्रॅक्टिव्ह आणि डायनिंगवर ठेवायला किंवा किचन कॉर्नरवर ठेवायला एकदम सुंदर दिसतं. आपल्या किचनचा लुकही वाढवतं आणि आपला डायनिंगसुद्धा खूप सुंदर दिसतो आणि बऱ्यापैकी फ्रूट्ससुद्धा यामध्ये येतात. आता हे मटेरियल प्लास्टिक नसून स्टेनलेस स्टील आहे. यामध्ये आपण व्हेजिटेबल्स किंवा फ्रूट्स वॉशसुद्धा करू शकतो, कारण खालचाही भाग आहे तो असा नेटचा आहे. आता यामुळे माशा किंवा जे बारीक पाखरं असतात ती जाण्याची भीती नसते आणि हवा आतमध्ये जाते, त्यामुळे फ्रूट्स आहेत ते एकदम फ्रेश राहतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली दोन्हीही कामं होतात. आपल्याला काय हवं असतं, बजेट फ्रेंडली, सुंदर दिसणारं आणि आपल्या उपयोगात पडणारं असं प्रॉडक्ट हे आहे. तर ह्याची किंमत फक्त 300 रुपये होती, 300च्याही आतमधलं हे प्रॉडक्ट आहे. आणि फ्रूट्स आपल्या सगळ्यांकडेच असतात. नॉर्मली आपण काही फ्रूट्स फ्रीजमध्ये ठेवतो आणि काही असेच छोट्याशा टोपलीमध्ये किंवा कशामध्ये असे ठेवलेले असतात. सो अशा प्रकारचं प्रॉडक्ट असेल तर आपण असे छान फ्रूट्स डायनिंगवर सुद्धा ठेवू शकतो. तर मला तरी हे खूप आवडलं आणि ॲपलचा शेप आहे त्यामुळे ते दिसतंसुद्धा खूप सुंदर. तर नॉर्मली याची गरज ॲक्च्युली सगळ्यांनाच असते, तर मी हे प्रॉडक्ट नक्कीच तुम्हाला रिकमेंड करेल. छान क्वालिटी आहे आणि युजफुल पण आहे.
त्यानंतरचं दुसरं प्रॉडक्ट आहे अगेन फ्रूट बास्केट आणि सगळे प्रॉडक्ट्सना मी ऑलरेडी ओपन करून ठेवलेले आहेत, म्हणजे आपला वेळ जास्त वाया जाणार नाही आणि पटापट मी सगळे प्रॉडक्ट्स तुमच्याशी शेअर करू शकेल. आणि जसं मी बोलले होते की काही प्रॉडक्ट्स असे असतात की खरंच आपण त्यांच्या प्रेमात पडतो आणि तशीच ही फ्रूट बास्केट इतकी क्यूट, इतकी सुंदर आहे ना, त्याचा कलर म्हणा, त्याची डिझाईन म्हणा, मला इतकी जास्त आवडली ना, खूप क्यूट दिसते. ॲक्च्युली हा पिंजरा वाटतोय पण ही फ्रूट बास्केट आहे. डायनिंगवर ठेवला की डायनिंगचा लुक आहा इतका मस्त दिसेल. जशी ही सुंदर आहे त्याच्यापेक्षाही सुंदर ही आहे. येस, ही थोडीशी कॉस्टली आहे. I think ही 700च्या पुढची आहे आणि 800च्या आतमध्ये आहे. मला एक्झॅक्ट प्राईस आठवत नाही, मी साईडला फोटो विथ प्राईस मेन्शन करते आणि सगळे प्रॉडक्ट्स मी टॅगही करणार आहे, त्यामुळे टेन्शन नाही. तुम्हाला ही घ्यायची असेल किंवा ही घ्यायची असेल जस्ट क्लिक करायचं आणि तिथून तुम्ही घेऊ शकता. इतकी सुंदर आहे, मटेरियल याचं मेटल आहे आणि ॲक्च्युली जसं मी पिंजरा बोलले ना तर यावर असे चिमण्यांचे मेटलचे हे सुद्धा दिलेले आहे. कसली भारी आणि क्यूट दिसते माहिती आहे. म्हणजे डायनिंगवर ठेवल्यानंतर ॲक्च्युली तो पिंजरा म्हणून ना म्हणजे त्यातले फ्रूटसुद्धा काढायची इच्छा होईल नाही, इतकी ती क्यूट दिसतीये. बघा फ्रूट्स ॲक्च्युली मी आता सगळं वापरून पण तुम्हाला दाखवते की किती भारी दिसते. आणि ही खरंच जर डायनिंगवर असली ना तर डायनिंगचा लुक खरंच बदलल्यासारखा वाटेल. सी मटेरियल मस्त आहे, मेटल क्वालिटी आहे आणि दिसायला सगळ्यात म्हणजे दिसायला खूप सुंदर दिसते. तर तुम्हाला हवी असेल तर ही पण तुम्ही घेऊ शकता आणि ही पण तुम्ही घेऊ शकता, दोन्हीही छान आहे. याची क्वालिटी थोडीशी हलकी आहे आणि ह्याची क्वालिटी जरा जास्त चांगली आहे, तेवढंच ते मेटल आहे, दिसायला सुद्धा सुंदर दिसतंय. सो दोन्हीपैकी जे तुमच्या बजेटमध्ये असेल आणि असं वाटत असेल तुम्हाला की नाही आपला डायनिंग टेबल किंवा आपला किचन कॉर्नर आणखी सुंदर दिसावा, युजफुल आयटम आहेत दोन्हीही, फक्त बजेटचा थोडासा आपला प्रश्न असतो. ही 300 रुपयाची आहे आणि जसं मी बोलले ही 800 रुपयाच्या आतमधली आहे. दोन्हीही मला खूप जास्त आवडल्या, पण दोन्हीपैकी शेवटी मला एकच ठेवायची आहे आणि तुम्हाला जी हवी असेल ती तुम्ही घेऊ शकता. मला तरी खूप आवडली आहे, किती क्यूट दिसते ना. तुम्हाला कोणती आवडली दोन्हीपैकी हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. चला त्यानंतरचं आपलं तिसरं प्रॉडक्ट आहे हे कटलरी होल्डर आणि दिसायला खूप सुंदर दिसतंय, छान ब्लॅक कलरमध्ये आहे, त्यावर फोक आणि स्पूनची अशी गोल्डन डिझाईन दिलेली आहे आणि यामध्ये ना असे 4 कप्पे पण आहेत, म्हणजे आपल्याला जसे पाहिजे तसे आपण स्पून, नाईफ आणि असं वेगवेगळं पण ठेवू शकतो. मॅट फिनिश आहे, कलर एकदम भारी दिसतोय, एकदम क्लासी आहे, एकदम मॉडर्न दिसतोय. म्हणजे खरंच आपल्या किचनमध्ये जर असेल तर आपल्या किचन कॉर्नरचा लुकही बदलतं आणि आपल्यासाठी युजफुल प्रोडक्टही आहे. म्हणजे वर कटलरी जर असेल तर आपलं काम थोडंसं सोपं होतं आणि लगेच्या लगे हातोहात आपल्याला सगळ्या गोष्टी मिळतात. तर असं हे कटलरी आणि हे सुद्धा जवळपास 300 रुपयाच्या आतमधलं आहे, जे क्वालिटी खूप मस्त आहे, दिसायला खूप सुंदर दिसतं, आपल्या किचनची खरंच शोभा वाढवतं. तर हे सुद्धा प्रॉडक्ट मी नक्कीच तुम्हाला रिकमेंड करेल. हे प्रॉडक्ट तुम्ही बिनधास्त घेऊ शकता, कारण खरंच खरंच याची क्वालिटी खूप छान आहे, हेवी पण आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे युजफुल आहे आणि आपल्या किचनची शोभाही वाढवतं. सो ये प्रॉडक्ट तो बनता है. सो हे सुद्धा प्रॉडक्ट मी तुम्हाला नक्की रिकमेंड करेल. त्यानंतरचं हे जे प्रॉडक्ट आहे ॲक्च्युली खरंच खूप दिवसापासून मला घ्यायचं होतं आणि याबद्दल मी माझ्या व्लॉग्स थ्रू बरेचदा तुमच्याशी शेअरसुद्धा केला आहे. तसंही आता हिवाळा चालू झाला आहे आणि मोस्टली आम्ही ब्रेकफास्टमध्ये एगचा ब्रेकफास्ट करतो आणि 2 डझन मिनिमम एग्स आणले जातात. तर 1 डझन एग्स तर आपला फ्रीजमध्ये जो ट्रे येतो त्यामध्ये ठेवतो, पण बाकीचे जे 1 डझन असतात ना ते असेच किचन कॉर्नरमध्ये ठेवले जातात किंवा असा एक ट्रे आहे त्यामध्ये ठेवले जातात. पण ॲक्च्युली खरंच आता गरज होती म्हणून मी ना मस्त असा हे एग कंटेनर ऑर्डर केलेला आहे, ज्यामध्ये 2 डझन अंडी अगदी आरामात येतात. म्हणजे आपण रोजचा जर तुमचा यूज असेल, रोज तुम्ही ब्रेकफास्ट करत असाल किंवा जास्त अंडी स्टोअर करून ठेवायची असेल तर हे खूप बेस्ट ऑप्शन मला मिळालं आणि हे सुंदरही दिसतं. आणि नॉर्मली कसं होतं, आपण जर ट्रेमध्ये अंडी ठेवली तर ती पडायची किंवा फुटायची भीती असते, पण हे सेफेस्ट ऑप्शन आहे, प्लस दिसायला सुंदर दिसतं. किचन कॉर्नरमध्ये किंवा इव्हन फ्रीजमध्ये सुद्धा आपण हे आरामात ठेवू शकतो. तर अशा प्रकारचे यामध्ये 2 ट्रे आलेले आहेत, प्लास्टिक मटेरियल आहे आणि खूप असं हेवी प्लास्टिक नाही आहे ऑनेस्टली सांगायचं झालं तर, पण आपल्या कामाची वस्तू आहे आणि फक्त अंडी ठेवायची आहे, त्यामुळे मला प्लास्टिक खूप हेवी क्वालिटीचं नसलं तरीही चालतं. याची किंमत फक्त 200 रुपये आहे आणि 200 रुपयामध्ये मला वाटतंय की युजफुल आहे. म्हणजे जर तुमचा वापर असेल तसा तर तुम्ही अशा प्रकारची बास्केट घेऊ शकता. यामध्ये आणखी कलर ऑप्शन्स पण आहेत, पिंक आणि बरेचसे असतील. मला हा कलर आवडला म्हणून मी स्पेशली हा कलर मागितला आणि आत्ताही माझ्याकडे ना 1 डझनपेक्षा जास्त अंडी आहेत. तर ॲक्च्युली मी तुम्हाला आता इथे ठेवून पण दाखवते. बघा, वरच्या ट्रेमध्ये 12 अंडी येतात आणि खालच्या ट्रेमध्ये अशी 12 अंडी येतात आणि अशी आपण स्टोअर करू शकतो. आता वरची अंडी संपली तर परत आपल्याला हे काढायची गरज नाही आहे, आपण याला असं सुद्धा करू शकतो आणि हा बॉक्स अशा पद्धतीने लागतोय. बघा, दिसायला पण सुंदर दिसतो आणि आपलं खूप सारं असं स्टोरेजही जात नाही आणि छानही वाटतं.
नंतर अतिशय कमी किमतीचं पण खूप युजफुल असं हे प्रॉडक्ट म्हणजे हँड ग्लोव्ज. आता माझा एक एक्सपिरियन्स शेअर करते. चिमणी मी कॉस्टिक सोडा असतो त्यामध्ये वॉश करत होते आणि ऑलमोस्ट त्यामध्ये 5 ते 10 मिनटं ठेवल्यानंतर मी ती चिमणी वॉश करायला घेतली आणि चिमणीच्या आतमध्ये ना कॉस्टिक सोडा असतो त्याचा एखादा खडा राहिला असेल आणि तो माझ्या हाताला एवढा जास्त गरम लागला ना की अक्षरशः त्या क्षणी मला अशी चिमणी सोडावी लागली आणि तेव्हा कुठे मी याचा विचार केला. आपण मोस्टली cleaning करण्यासाठी असे ग्लोव्ज मोस्टली नाही वापरत, पण अशी काही cleaning असते ज्यासाठी खरंच ग्लोव्सची गरज असते. तर हे जे आहे हे 3 सेटमध्ये आले आहेत आणि खूप कमी किमतीत मला मिळाले. क्वालिटी एकदम मस्त आहे, रबर मटेरियल आहे आणि बाथरूम cleaning साठी किंवा जसं मी आता बोलले की चिमणी cleaning साठी किंवा आपण एखादं केमिकल प्रॉडक्ट यूज करतो ते जर आपण यूज करत असू ना तर त्यासाठी असे ग्लोव्ज आपल्याकडे असायला हवे. कधीकधी बाथरूम cleaning साठी आपण असे केमिकल वापरतो तर तेव्हासुद्धा मला ॲक्च्युली सवय नव्हती, पण त्या दिवसापासून मला कळलं की खरंच याची किती गरज असते. इवन आपण जर केसांना कलर करायचा असेल किंवा मेहंदी लावायची असेल तर मला वाटतं त्यासाठी सुद्धा आपण वापरू शकतो. खूप असं हेवी रबर याचं नाही आहे आणि खूप क्वालिटी पण अशी लो नाही आहे, मीडियम क्वालिटीचे आहे. आपलं काम आरामात होईल आणि 3 आपल्याला सेट मिळतात एवढ्या कमी किमतीत. सो हे सुद्धा प्रॉडक्ट मला तेवढंच गरजेचं वाटलं आणि छानही आहे. आता किचनमध्ये ना खरं तर फक्त आपल्याला काम करायचं नसतं, इकडे तिकडे नजर गेली तर आपलं किचनही तेवढंच सुंदर दिसलं पाहिजे आणि आपलं मन तिथे लागलं पाहिजे. कामं तर सगळेच करतात, पण कामं करता करता जर आपल्याला छान वाटत असेल तर त्यासाठी आपण आपलं किचन डेकोरेट करण्याचा थोडासा तरी प्रयत्न केलाच पाहिजे. आणि त्यासाठी असे छान किचन वॉल हँगिंग किंवा किचन वॉल डेकोर अगदी छोट्या साईजमध्ये अवेलेबल आहेत. मोठे साईज पण मिळतात, पण जर जागा नसेल किंवा खूप असं डेकोर करायचं नसेल, अगदी छोट्या याच्यात डेकोरेट करायचं असेल तर असे वॉल हँगिंग किंवा हे वॉल स्टिक करू शकतो. यासाठी ना असा डबल टेप यामध्ये आलेला आहे किंवा आपण आपल्याकडे जो डबल टेप असतो त्याने सुद्धा हे स्टिक करू शकतो. माझ्याकडे ऑलरेडी हे आहेत, पण तरीही म्हटलं की आणखी जी दुसरी साईड आहे म्हणजे ही जी साईड आहे ना त्या साईडची तिथे लावण्यासाठी मी हे छान असे वॉल डेकोर मागवलेले आहेत. खूप सुंदर आहेत आणि यामुळे जरा लक्ष गेलं किचनमध्ये की आपल्याला आपल्या डोळ्यांना छान वाटतं. खरं तर आपलं याने काही काम अडत नाही किंवा आपलं काम सोपं होत नाही, पण आपलं मन तिथे रमलं पाहिजे म्हणून अशा छोट्या छोट्या गोष्टींनी आपलं किचन नक्कीच सजवायला हवं.
आता हे सगळ्यात शेवटचं प्रॉडक्ट, मी 2 पावभाजी प्लेट्स ऑर्डर केलेले आहेत. म्हणजे पावभाजी म्हणा किंवा इतर काही खाण्यासाठी अशी छोटी साईज मला हवी होती. ॲक्च्युली मला सहाचा सेट हवा होता, पण मी आधी 2च मागवल्या. क्वालिटी मस्त आहे, स्टेनलेस स्टील आहे आणि 300 रुपयाला मला 2 मिळाल्या, म्हणजे एक प्लेट आहे ती 150 रुपयाला पडली. तर इडली खाण्यासाठी किंवा नॉर्मली स्नॅक्स खाण्यासाठी खूप छान आहे आणि नॉर्मली पावभाजीसाठी अशा प्लेट्स पाहिजे असतात आणि मला खूप दिवसापासून या घ्यायच्या होतात. आणि असं वाटतंय आता की 6चा सेट मागवला असता तर बरं झालं असतं, पण ठीक आहे. यापुढे जर मागवायचं असेल तर आणखी 2 प्लेट्स मी मागवू शकते. तर छान आहे, क्वालिटी पण छान आहे, मटेरियल पण छान आहे आणि हेवी आहेत, सो वर्थ आहे. फक्त मी एवढंच म्हणेल की याची साईज ना थोडीशी मला छोटी वाटते आहे. जर तुम्हाला छोटी साईज हवी असेल तर हे बेस्ट आहे, किंवा मग यापेक्षाही मोठ्या साईजच्या मिळतात, कदाचित त्या थोड्याशा कॉस्टली असतील, पण या मला ठीक वाटत आहेत. सो हे सगळ्यात शेवटचं प्रॉडक्ट. तर असे होते आजचे माझे हे सगळे किचन प्रॉडक्ट्स, माझ्या किचनसाठी केलेली अगदी बजेटमधली खरेदी. आणि सगळे प्रॉडक्ट्स असे आहेत ना, काही खरंच आपल्या किचनची शोभा वाढवणारे, काही खरंच नवे युजफुल आणि आपलं काम सोपे करणारे. यापैकी बरेचसे प्रॉडक्ट खरंच आपल्याला गरज असते आणि आपल्या किचनमध्ये असायला हवेत. आता सगळे जे प्रॉडक्ट्स आहेत त्याची लिंक आहे ती मी टॅग करते किंवा डायरेक्ट प्रॉडक्ट मी टॅग करते. मोरवर क्लिक करायचं किंवा शॉर्ट बघत असाल ना तर ॲफिलिएट म्हणून येतं, तिथे क्लिक करायचं, तिथे तुम्हाला सगळे प्रॉडक्ट्स मिळून जातात. तिथे जस्ट क्लिक केलं की तिथून ते प्रॉडक्ट तुम्ही परचेस करू शकता. आणि या व्यतिरिक्त या रिलेटेड आणखी काही प्रॉडक्ट मिळाले तर ते सुद्धा मी टॅग करते, म्हणजे तुम्हाला आणखी सोपं जाईल. तर अशी होती माझी सगळी खरेदी. आणि फक्त हे प्रॉडक्ट सोडलं ना तर सगळे प्रॉडक्ट्स हे 300 रुपयाच्या आतमधले आहेत. याची क्वालिटी, याचं स्ट्रक्चर, याचा लुक खूप वेगळा आहे. खरंच हे खूप शोभा वाढवतं डायनिंगची म्हणा किंवा आपल्या किचनची, आणि खूप सुंदरही दिसतं. हे सोडलं तर सगळे प्रॉडक्ट्स अगदी बजेट फ्रेंडली आहेत. आणि तुम्हाला कोणतं आवडलं किंवा स्पेशली या सगळ्यांपैकी कोणतं प्रॉडक्ट तुम्हाला उपयोगाचं आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मी अगदी ऑनेस्ट रिव्ह्यू दिलेला आहे सगळ्यांचा. आता वापरल्यावर मला आणखी जास्त कळेल. जसं हे दिसायला खूप सुंदर दिसते पण ॲक्च्युली वापरल्यानंतर मला खरं कळेल. त्यानंतर मी आणखी परत तुमच्याशी नक्कीच रिव्ह्यू शेअर करेल. चला तर मग आता मी व्हिडिओला इथेच एंड करते. आणि या व्यतिरिक्त जर आणखी तुम्हाला कशाचा रिव्ह्यू हवा असेल किंवा आणखी कशाबद्दल व्हिडिओ बघायचा असेल तर मला तसं कमेंट करून सांगा. माझ्याकडून जेवढं शक्य होईल तेवढं मी करण्याचा प्रयत्न करेल आणि त्यावर व्हिडिओही बनवायचा प्रयत्न करेल. सो प्लीज कमेंट करायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला, आजचे माझे हे सगळे किचन प्रोडक्ट्स कसे वाटले, तुम्हाला कोणतं आवडलं हे सुद्धा नक्की सांगा. चला उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. बाय.